नमस्कार, MAVAL 24 TAAS मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके व श्री विठ्ठल परिवार यांच्या वतीनं 1 जानेवारी 2026 ते 5 जानेवारी 2026 दरम्यान कामशेत येथे जो कीर्तन महोत्सव आहे, या कीर्तन महोत्सवाला हजारोच्या संख्येने भाविक उपस्थित राहतात. या कीर्तन महोत्सवाचं जे वैशिष्ट्य आहे, मागील 8 वर्षापासून या ठिकाणी कीर्तन महोत्सव या ठिकाणी आयोजित करण्यात येत आहे. एकाच वेळी 30,000 लोकांच्या जेवणाची एक सुयोग्य नियोजन आहे. त्यातच या ठिकाणी मावळ तालुक्यामधला हा जो कीर्तन महोत्सव आहे हा महाराष्ट्रामध्ये एक आदर्श आणि आगळा वेगळा देखना कीर्तन महोत्सव म्हणून या ठिकाणी ओळखला जातो. तर बरेचसे मान्यवर आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल नेमकं कीर्तन महोत्सवासंदर्भात?
विठ्ठल परिवाराच्या वतीनं आणि तसेच मावळचे जनसेवक आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वतीनं गेल्या 8 वर्षापासून हा कीर्तनाचा उपक्रम या ठिकाणी अण्णांच्या वतीने करण्यात येतो. जवळजवळ 35,000 लोक या कीर्तनासाठी इथे येत असतात आणि पूर्ण मावळ तालुका हा त्या ऑनलाईनच्या माध्यमातून हा कीर्तन सोहळा पाहत असतो. त्या महाराष्ट्रातील एक नामवंत कीर्तनकारांचा कीर्तन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होत असतात. तरी हा अण्णांचा उपक्रम स्तुत्य आहे आणि या भागातील पूर्ण वारकरी संप्रदाय या ठिकाणी या कार्यक्रमात खुश असतो आणि जणू काही पूर्ण देवस्थान किंवा पंढरपूरच या ठिकाणी अवतरला असा भास या ठिकाणी होतो. अण्णांना या ठिकाणी मी मावळच्या वतीने धन्यवाद देतो.
या ठिकाणी कुसगाव बुद्रुक काले जिल्हा परिषद गटाचे इच्छुक उमेदवार आहेत धीरज गरवड. काय सांगाल?
काय नाही, जास्त काही सांगायची गरज नाही. अख्ख्या मावळ तालुक्याला माहिती आहे, गेले 8 वर्ष अण्णा हा कार्यक्रम करतात ते. आणि यावर्षी जर विचार केला तर अण्णांनी तिरुपती बालाजीचं उभे मंदिराचं हे वेगळं आगळे मावळ तालुक्यातल्या माझ्या मायबाप जनतेला आहे ना, देवा का प्रत्येकाला तिथं जायला मिळत नाही म्हणून असं केलेलं आहे. त्याच्यातून आम्हाला पण बघायला मिळालं. मी पण आतापर्यंत काही बालाजीला गेलेलो नाही, पण खूपच छान आहे. तरी अण्णांनी अशी सेवा 100 वर्ष हा काला चालत राहावं ही पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो, एवढंच बस.
काय सांगाल कीर्तन महोत्सवासंदर्भात?
खरं तर ही आलोट गर्दी पाहता अनेक आपल्या भागातले वारकरी असतील, सांप्रदायिक क्षेत्रात काम करणारी मंडळी असतील, यांना प्रत्यक्षात पांडुरंगाचं दर्शन मिळो ना मिळो, परंतु अनेक वर्ष झालं अण्णांनी या ठिकाणी या अखंड हरिनाम सप्त्याचं या कामशेत नगरीमध्ये जे आयोजन केलेले आहे, अक्षरशः लोकांना या ठिकाणी येत असताना वाहनांची सोय, महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार, त्यानंतर येणाऱ्या भाविक भक्तांसाठी, सांप्रदायिक क्षेत्रातील लोकांसाठी अन्नदानाची सोय, पुन्हा त्यांना घरी जाण्याची सोय, एवढा सुख समाधान ह्या सर्व वारकरी संप्रदायातील लोकांना मिळतं. त्याचबरोबर आमच्यासारख्याही लोकांना या ठिकाणी येण्याचा एक खूप मोठा आनंद मिळतो. खरं तर 1 जानेवारीची उत्सुकता लागलेली असते की 1 जानेवारी म्हटलं तर नवीन वर्षाची सुरुवात, परंतु 1 जानेवारी म्हटलं तर सुनील अण्णा शेळके यांचा या ठिकाणी होणारा अखंड हरिनाम सप्ताह, कीर्तन महोत्सव, या कीर्तन महोत्सवाच्या आनंद लुटण्यासाठी सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहत असतात, त्याचा आनंद घेत असतात.
कीर्तन महोत्सव,
मी या कीर्तन महोत्सवाच्या निमित्तानं सुनील अण्णा शेळके यांना मनापासून धन्यवाद देतो आणि हा कीर्तन महोत्सवाचा सप्ताह अनंत काळ चालू राहावा अशी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो.
या ठिकाणी अमोल केदारी आहेत, काय सांगाल?
रामकृष्ण हरी. अतिशय देखणा कार्यक्रम या ठिकाणी अण्णा गेले अनेक वर्षे घेत आहेत. याचं वर्णन कोणत्या शब्दात करावं असे शब्दच नाही आहेत की मावळ तालुक्यातील माझ्या वारकरी संप्रदायात काम करणारे, पायी वारी करणाऱ्या सर्व माता भगिनींसाठी, सर्व ज्येष्ठांसाठी या ठिकाणी अण्णा कीर्तन महोत्सवाचा कार्यक्रम आयोजन करतात आणि त्या कार्यक्रमासाठी अनेक आपल्या तालुक्यातून, गावागावातून, वाड्या वस्त्यातून लोक या ठिकाणी येऊन आनंद, मनमुराद आनंद घेत असतात. धन्यवाद.
तर प्रत्यक्षात या ठिकाणी मावळचे आमदार सुनील शेळके आणि श्री विठ्ठल परिवार मावळ यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला जो कीर्तन महोत्सव आहे, या कीर्तन महोत्सवाचं प्रत्यक्षात दृश्य आम्ही पाहत आहेत की हजारोच्या संख्येने नागरिक या ठिकाणी कीर्तन महोत्सव पाहण्यासाठी आलेले आहेत. तर या ठिकाणी कीर्तन महोत्सवाला काय शुभेच्छा द्याल? काय नाव तुमचं?
रेश्मा राजू देवकर.
काय सांगाल कीर्तन महोत्सव?
अण्णांनी हा कार्यक्रम ठेवला आहे, खूप छान कार्यक्रम आहे आणि मावळ लोकवासियांचा खूप मोठा प्रतिसाद आहे.
काय सांगाल, काय नाव तुमचं?
माझं नाव संगीता गणपत भानुसगरे. अण्णांनी हा कीर्तन महोत्सवाचा कार्यक्रम ठेवलेला खूप छान आहे. त्याच्यामुळे असं वाटतंय की मावळामध्ये पंढरी अवतरली आहे. म्हणजे ज्यांना पंढरपुरात जाणं शक्य नाही ते अगदी इथं येऊन त्या पंढरपूरचा आनंद इथं साजरा करतात.
तर प्रत्यक्षात या ठिकाणी जे भाविकांनी जी उपस्थिती लावलेली आहे ती एकदम हजारोच्या संख्येने भाविक उपस्थित आहेत. काय सांगाल नेमकं?
खूप छान इथं वैष्णवांची मांदियाळी जमली आहे. पंढरपुरामध्ये जसा भक्तांचा सहभाग असतो त्याचप्रमाणे आज तालुक्याचे कार्यसम्राट आमदार मावळचे सुपुत्र सुनील अण्णा शेळके यांच्या मार्फत जो हा गेले 8 वर्ष उपक्रम चालू आहे कीर्तन महोत्सवाचा, खूप छान आणि आजूबाजूतल्या सगळ्या ग्रामीण भागातल्या लोकांना की कीर्तन आणि कीर्तन महोत्सव हा पाहण्यासाठी इतका दिव्य असा कार्यक्रम सुनील अण्णा यांच्या मार्फत होतोय आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये अन्नदान आणि गावागावातल्या लोकांच्या येण्याची सोय आणि खूप छान नियोजन असं आमदारांच्या मार्फत इथं होत आहे. या कार्यक्रमाला ज्या लोकांना पंढरपूरला जायला जमत नाही ती लोक इथे येऊन खूप आनंदामध्ये सहभागी होऊन खूप छान नियोजन आणि सगळं पाहून खूप मन भारावून जात आहे.
तर मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या वतीनं जो आयोजित करण्यात आलेला कीर्तन महोत्सव आहे तो एकदम उत्कृष्ट आहे. या ठिकाणी कुसगाव बुद्रुक आणि काले जिल्हा परिषद गटाचे इच्छुक उमेदवार अशोक भाऊ राजीवडे आहेत. काय शुभेच्छा द्याल काय
कशासाठी
या कार्यक्रमाला?
अण्णांनी एवढा चांगला कार्यक्रम केला, शुभेच्छा द्यायची काय गरज आहे? एवढ्या लोकांचे आशीर्वाद आहेत सगळ्यांचे, आमच्या शुभेच्छांचं काय एवढं, खूप लोकांचे आशीर्वाद आहेत. हा कार्यक्रम असाच नेहमी चालत राहू द्या, असंच या सगळ्या वारकऱ्यांचा अण्णांना नेहमीच पाठिंबा राहिलाय. अण्णांना या जे हे आयोजन आहे कीर्तन महोत्सवाचं, याचाच या निवडणुकीला फायदा झालाय. लोकांनी हा कीर्तनाचा सोहळा पाहून आपलं कान्हेफाट्याचं हॉस्पिटल, अण्णांचं जे आरोग्य शिबिर आहे ते पाहून फक्त अण्णांना उमेदवारी दिलेली होती आणि त्याचमुळे अण्णा फक्त विजयी झालेले आहेत. अण्णांच्या विजयाचं खरं कारण हा सोहळा आहे.
तर वारकरी संप्रदायाचा वसा वारसा जतन करण्याचं काम मागील 8 वर्षापासून होतोय. इथल्या वातावरणाबद्दल काय सांगाल, नियोजनाबद्दल काय सांगाल?
अण्णा तसं पाहिलं तर मॅनेजमेंट कोर्स केल्यासारखंच आहे. अण्णांनी जर कोणता कार्यक्रम करायचं ठरवलंच तर तो एखाद्या इव्हेंटपेक्षा पण चांगला असतो. हा जरी आध्यात्मिक कार्यक्रम असेल तरी असं वाटत नाही की आध्यात्मिक आहे, याला पण इव्हेंट सारखं स्वरूप दिले अण्णांनी आणि हे फक्त अण्णाच करू शकतात.
तर या ठिकाणी जो कीर्तन महोत्सव आहे या कीर्तन महोत्सवाला हजारो भाविकांची उपस्थिती झालेली आहे आणि सर्व भाविक या ठिकाणी उपस्थित होत आहेत. तर कीर्तन महोत्सवाचा हा आजचा दुसरा दिवस आहे.
तर या ठिकाणी राष्ट्रवादी युवकचे तालुका अध्यक्ष किशोरजी सातकर आहेत. काय सांगाल आयोजन?
मावळ तालुक्याचे जनसेवक आमदार आदरणीय सुनील अण्णा शेळके यांच्या माध्यमातून आज मावळ तालुक्यामध्ये विठ्ठल परिवाराच्या वतीने आयोजित वर्ष 8वे हा कीर्तन सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज हरिभक्त परायण मिशन महाराज कोले यांची प्रवचन कीर्तन रूपी सेवा या ठिकाणी चालू आहे आणि संपूर्ण मावळवासी यांनी अतिशय मोठ्या संख्येने या ठिकाणी प्रतिसाद दिसत आहे.
प्रार्थना करणारे
अतिशय विठ्ठलमय आणि भक्तिमय वातावरणामध्ये खूप आनंदामध्ये हा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे.
देवाच्या आशीर्वाद देवा
राष्ट्रवादी युवकचे तालुका अध्यक्ष किशोर भाऊ पंढरनाथ सातकर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि प्रत्येक जण या ठिकाणी या भक्ती रसामध्ये नाहून निघालेला आहे.
की आम्ही सुखी झालो.
मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला हा जो कीर्तन महोत्सव आहे हा मागील 8 वर्षापासून एक आगळं वेगळं आणि देखणं नियोजन करण्यात येत आहे.
तुकोबारायांना सुखाची व्याख्या लक्षात आली. ते अजून तीनच मी माझ्या
महाराष्ट्रामध्ये असा आदर्श कीर्तन महोत्सव या ठिकाणी कुठंच होत नाही.
दरवाजातून माझी सासू मला जावई बापू सुखी राहतो.
असा हा आगळा वेगळा नियोजन असणारं हे कीर्तन महोत्सव हजारोच्या संख्येने नागरिक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
तुम्ही सुखी राहावं अशी जर तुमची इच्छा असेल तर हे इथं ठेवा. आमची सासू म्हणे नाही नाही, आम्हालाही सुखी राहायचंय, घेऊन जा. ज्यांना कळलं त्यांना मी धन्यवाद देतो.
1 जानेवारी ते 5 जानेवारी 2026 कीर्तन महोत्सव.
अरे अजून धड आपल्या सुखाची व्याख्या आपल्या लक्षात येईल. तुकोबाराय म्हटले मला लक्षात आलं की जगाचा मला त्रास नाही, हा मला त्रास देतो. तुकोबारायांचं ऐकूनच का परमार्थ करावा, त्याचं कारण आहे महाराजांना कळो आले. महाराज म्हणतात आमच्या सुखाची व्याख्या आमच्या लक्षात आली.
तर या ठिकाणी थंडीचे दिवस असतानाही एकदम जर्मन अँगलचा उत्कृष्ट असा सभा मंडप आहे.
त्याला काय कळतं ना, व्यवहार कळतो ना परमार्थ कळतो. व्यवहार तरी कळतो आपल्याला की सुखाची व्याख्या कळेल, बघू सुखाकरता काय केलं पाहिजे आणि काय त्याच्याकडे सांगितलं पाहिजे.
त्यामध्ये बैठक व्यवस्था उत्तम करण्यात आलेली आहे.
व्यवहार कळत नाही. व्यवहार पुस्तक वाचून व्यवहार कळतो का? त्याला शास्त्र कृपा लागते, आत्मकृपा लागते. पुस्तक वाचून व्यवहार कळणारे, व्यवहार चुकणारे किती पटीत अभ्यास माझ्यापेक्षा तुम्हाला आहे.
काय सांगाल कीर्तन महोत्सवाबद्दल?
आता परवा आमच्या गावात बुधवारी एक सासू तिच्या सुनेला बाजारात घेऊन जाते.
खूप आनंद होतो. या विशेष म्हणजे विशेष म्हणजे खोले महाराजांचं कीर्तन आहे, त्यामुळे आवर्जून आहे ना की हवे हवेसे वाटले येण्यासाठी.
दुरूनच मला आवाज दिला, महाराज थांबा, काय माझ्या सुनेला तुमच्या पाया पडायचे जरा. बाजारात पडली, 100 रुपये काढले आणि दिले हातात. म्हणलं लग्न आता आताच झालं वाटतं, 15 दिवस झाले लग्न झाले.
एकदम सुसज्ज असं नियोजन करण्यात आलेलं आहे.
असं असं बाजार सहज आपला इथला परिचय व्हावा म्हणून आणलं इथं. बरं बरं, शिक्षण चांगलं दिसते तुमच्या सुनेचं, खूप शिक्षण आहे म्हणे महाराज माझ्या सुनेचं. तुम्हाला कसं समजलं महाराज? म्हटलं लक्षात येते ते बाईच्या हातात बाजाराची पिशवी आहे, तिनं बाजाराच्या पिशवीत खाली टमाटे ठेवले, टमाट्यावर बटाटे ठेवून राहिली, तेव्हा ध्यानात आलं बाईचं शिक्षण चांगलं आहे हो, त्याच्याशिवाय एवढा बदल होतच नाही.
काय कळतं आपल्याला? व्यवहार कळत नाही तर परमार्थाचा काय? म्हणून संतांचा ऐकून देवाकडं तक्रारी, देवाकडं आपलं भलं होण्याकरता काय मागावं संतांकडून नाही कळत. हे जरा कळतं. घराचं बांधकाम पूर्ण होईपर्यंत माणसानं आर्किटेक्टच ऐकावं. आधार बरा होईपर्यंत माणसानं बोलत जातं. तुम्ही बोलत आहेत का? ती घरी जाऊ का? आजार बरा होईपर्यंत माणसानं डॉक्टरांचं केसचा निकाल आपल्या बाजूला लागेपर्यंत. आमचे गुरुजी म्हणायचे, एका गवताचा भारा सायकलवर ठेवला आणि तो रोडला लागला, उतारावर लागला. उतारावर लागल्यावर त्याच्या सायकलची ब्रेक गेली. पुढे एक बाई होती, त्या बाईला आवाज द्यायला सुरुवात केली, "ओ बाई, बाजूला, अरे ओ बाई, बाजूला, सायकलला ब्रेक नाही, अरे ओ बाई." ते तिच्या नवऱ्याचं ऐकत नाही, याचं ऐकीन ना. ऐकून बसली, धडक पडली ती बाई खाली, पाय फ्रॅक्चर झाला. दवाखान्यात गेली, गुन्हा दाखल केला याच्यावर, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. एक वकील सायकलवाल्याचा आणि एक वकील बाईचा. निकाल सुनावणीची वेळ आली. एका कटघऱ्यात बाई, एका कटघऱ्यात सायकलवाला. वकील त्या बाईला म्हटलं, बाई, निकाल तुमच्या बाजूने आहे, काळजी करू नका, माझ्यावर सोडा, शांत राहा. सायकलवाल्याला सांगितलं, काळजी करू नको, तुझ्याच बाजूने निकाल आहे, माझ्यावर सोड, विचारलं तेवढंच उत्तर दे. जज साहेब म्हटले, का रे बाबा, ज्या सायकलची धडक या बाईला बसली ती सायकल कोणाची होती रे? तो म्हटला, माझी. अरे मग रोडला बिना ब्रेकची सायकल आणायची नसते बाळा. तो म्हटलं, साहेब, मी घरून निघालो तेव्हा सायकलला ब्रेक होते, रोडला लागलो तेव्हा सायकलला ब्रेक होते, भारा सायकलवर ठेवला तेव्हाही सायकलला ब्रेक होते, पण सायकल उतारावर लागली आणि सायकलचे ब्रेक गेले. माझा नाईलाज होता. अरे पण तुझ्या नाही झाला ना.
या ठिकाणी आडे गावचे आदर्श सरपंच सुनीताताई सुतार यांचे पती ज्ञानेश्वर उर्फ पिंटू सुतार आहेत. काय सांगाल या कीर्तन महोत्सवाबद्दल?
मान काय नुकसान भरपाई करून दिली पाहिजे.
पुढे घ्या ना आता तुम्ही.
तरी याची मी काय म्हणतो,
इकडले का पुढचं?
काय सांगाल, कसं वाटलं?
अर्ध्या बाईचं नुकसान भरून दिलं पाहिजे. खाली त्या
पुढे घ्या ना.
कसं वाटलं
बाईने गप्प बसवलं.
पुढे घ्या ना.
ती बाई म्हणे, काय?
तर या ठिकाणी हजारोच्या संख्येने नागरिक
आता काय दातकील बसली का? बाई बाजूला व्हा, बाई बाजूला व्हा, बाई बाजूला
उपस्थित आहेत आणि भक्तिरसामध्ये नाहून निघालेले आहेत.
जसं म्हटलं,
या ठिकाणचं हे जे नियोजन आहे ते एकदम उत्कृष्ट आहे आणि मावळचे आमदार सुनील शेळके आणि श्री विठ्ठल परिवार मावळ यांच्या वतीनं आयोजित होणारा कीर्तन महोत्सव म्हणजे इथल्या नागरिकांमध्ये एक वारकरी संप्रदायाचा वसा वारसा जतन करण्याचं काम या ठिकाणी होत आहे.
कीर्तन होईपर्यंत मात्र तुम्ही सगळ्यांनी लग्न होईपर्यंत माणसाने
काय सांगता कीर्तन महोत्सवाबद्दल?
पण लग्न झाल्यावर
विठ्ठल परिवार मावळ यांच्या निमित्तानं सालाबादप्रमाणे अखंड हरिनाम सप्ताह आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या माध्यमातून आयोजित केला जातोय. आजचा हा दुसरा दिवस आमदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी या सप्ताहाचं आयोजन केलं. या सप्ताहात मोठ्या संख्येने भाविक उपस्थित आहेत. या सर्वांचे या ठिकाणी योग्य ती व्यवस्था केलेली आहे.
त्यांच्या वचनात परमार्थ केला की आपल्याला त्रास होत नाही आणि तो त्रास होऊ नये असं वाटत असेल तर तुकोबाराय ज्याची काळजी आपल्या आयुष्यात घेता, मला वाटत नाही महाराज की तुकोबाराय स्वतःच्या देहाबद्दल बोलताय. अहो बोलणारे तुकोबाराय, पण देह तिथं तुमचा आणि माझा आहे. हा आम्हाला सहकार्य करत नाही देवा. तुकोबाराय याचं सहकार्य अपेक्षित आहे तुम्हाला, खूप अपेक्षित आहे. हा ऐकत नाही का तुमचं? काही ऐकत नाही. नेमकं तो तुम्हाला काय त्रास देतो याची पहिली
महाराष्ट्रामध्ये एक आदर्श असा कीर्तन सोहळा, तो काय कीर्तन सोहळ्याला काय शुभेच्छा द्याल?
आज आपण पाहतोय की एवढं भव्य प्रमाणामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये इथे सगळे लोक जमलेले आहेत आणि अण्णांची ही सतत कीर्तन रूपी सेवा किंवा हा जो कीर्तन महोत्सव आहे हा यांच्यातर्फे आपल्या पूर्ण मावळवासियांना खूप चांगल्या प्रकारे अनुभवता येतो, त्याचा आनंद घेता येतो. यासाठी मी प्रथमतः अण्णांना वडगाव नगरपंचायततर्फे खूप शुभेच्छा देईन की अण्णांच्या या मोठ्या कार्यक्रमाच्या अंतर्गत आम्हाला सगळ्यांना या कार्यक्रमाचा आनंद घेता येतो. आपल्या येथील सर्व वयोवृद्ध असेल, तरुण वर्ग असेल, प्रौढ वर्ग असेल, सगळेजण या कार्यक्रमाला खूप आनंदाने प्रतिसाद देतात, हजेरी लावतात. आम्ही अण्णांना यापुढेही अशीच विनंती करेल की हा कार्यक्रम सतत असा चालू ठेवावा. धन्यवाद.
वडगाव नगर पंचायतीच्या प्रथम महिला लोकनियुक्त नगराध्यक्षा अबोलीताई मयूरदादा ढोरे आहेत. काय ताई, काय शुभेच्छा द्याल? काय
आपल्या या वारकरी संप्रदायातील सर्व मंडळी इथं उपस्थित आहेत. अण्णांना त्या सर्वांचा आशीर्वाद आहे, कारण अण्णा नेहमी आता 8 वर्ष पूर्ण झालेत आणि अण्णा नेहमीच आपल्या मावळकरांसाठी काही ना काही करत असतात. गेली 8 वर्ष हा कार्यक्रम चालू आहे आणि याला उत्तम प्रतिसाद लोकांचा मिळालेला आहे. त्यामुळे मी अण्णांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते आणि वारकरी संप्रदायाचा त्यांना मोठ्या प्रमाणात आशीर्वाद आहे हे या गर्दीतून दिसून येते.
तर मोरया महिला प्रतिष्ठानच्या या ठिकाणी महिला पदाधिकारी उपस्थित झालेले आहेत.
तर या ठिकाणी कीर्तन महोत्सव सोहळ्यानिमित्त वडगाव नगर पंचायतीचे नगरसेवक अजय पवार आहेत. काय शुभेच्छा द्याल, काय सांगाल?
आज कामशेत शहरामध्ये विठ्ठल परिवार तर्फे जो कीर्तन महोत्सव सोहळा आयोजित केला आहे, खऱ्या अर्थानं मावळ तालुक्यामध्ये हा कीर्तन सोहळा होत असताना सर्व आज मला वाटतं विशाल महाराज खोले मुक्ताईनगर यांचा आज कीर्तन रूपी सोहळा या ठिकाणी होणार आहे. त्यानिमित्ताने सर्व मावळ तालुक्यातील सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहे. मी हा जो कार्यक्रम होतोय त्या निमित्ताने जे आयोजक आहेत त्यांना खूप खूप अशी शुभेच्छा देतो की या ठिकाणी अशा सुंदर असा हा कार्यक्रम घेण्यात आला.
तर या ठिकाणी हजारोच्या संख्येने भाविक उपस्थित होत आहेत आणि इथलं जे आयोजन आहे एक आगळं वेगळं आणि देखणं असं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणची लोणावळा नगर परिषदेचे नगरसेवक धनंजय काळोखे, काय शुभेच्छा द्याल या कार्यक्रमाला?
आपल्या मावळ तालुक्याचे लोकनेते आदरणीय सुनील अण्णा शेळके यांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण मोठ्या कीर्तन सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. खरं तर हा सोहळा म्हणजे लोणावळा अख्ख्या पूर्ण मावळ तालुक्यातील सर्वात मोठा दैदिप्यमान असा सोहळा, देखना सोहळा आज अण्णांच्या माध्यमातून होत आलाय. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण हजारो लोक या कीर्तन सोहळ्याला उपस्थित राहतात. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. या सोहळ्याला मी लोणावळा शहरातील आमच्या नागरिकांच्या वतीने शुभेच्छा देतो व आपला हा सोहळा असाच इथून पुढे अखंड चालत राहो याच ठिकाणी या सदिच्छा देतो.
तर मावळ तालुक्याची प्रमुख बाजारपेठ असलेल्या कामशेत ग्रामपंचायत हद्दीमध्ये मागील 8 वर्षापासून कीर्तन महोत्सवाचं आयोजन करण्यात येत आहे आणि यामुळं इथल्या या नागरिकांमध्ये वारकरी संप्रदायाचा वसा वारसा निर्माण करण्याचं काम मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या वतीनं करण्यात येत आहे. एक दैदिप्यमान आणि डोळ्याचं पारणं फेडणारा हा जो सोहळा आहे यामध्ये साक्षात पंढरी मावळामध्ये अवतरली असं या वर्षीचा जो देखावा आहे तो तिरुपती बालाजीचा देखावा आहे आणि एक आकर्षक या हजारोच्या संख्येने नागरिक या कीर्तन महोत्सवाला उपस्थित होतात आणि इथं उपस्थित झाल्यानंतर त्यांची असणारी जी काही सेवा आहे मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके आणि श्री विठ्ठल परिवार यांच्या वतीने करण्यात येते. काय सांगाल या सोहळ्याबद्दल, नियोजनाबद्दल? काय नाव तुमचं? नाव काय तुमचं? तर 1 जानेवारी ते 5 जानेवारी 2026 या ठिकाणी कीर्तन महोत्सव आणि संजय गुंड आहेत. काय सांगाल, काय या सोहळ्याबद्दल काय बोलाल?
कार्यक्रमाचा 8वं वर्ष आहे आणि एक सातत्याने अण्णांच्या मार्गदर्शनाखाली जो कार्यक्रम आहे तो आजही चांगला आहे, तो पुढे असंच राहील. संप्रदायाच्या माध्यमातून जो अण्णांनी वारसा घेतलेला आहे तो वारसा कायम असंच पुढे चालू राहू द्या, ही आमची पांडुरंगचरणी प्रार्थना आहे.
तर मावळचे आमदार सुनील शेळके, श्री विठ्ठल परिवार मावळ यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला जो हा कीर्तन महोत्सव आहे, या कीर्तन महोत्सवामध्ये सर्व भाविक जे आहेत हे ज्ञानोबा तुकोबा आणि वारकरी संप्रदायाच्या या कीर्तनामध्ये दंग झालेले आहेत. तर गेल्या 8 वर्षापासून या ठिकाणी कीर्तन महोत्सवाचं आयोजन करण्यात येत आहे आणि युवा पिढीलाही या ठिकाणी आकर्षित केलं जाते.
अरे त्याला जाग येणं हे सगळ्यात मोठं औषध आहे. तो देहावर आला याची आठवण झाली की हा सुखही लागू देत नाही वारा आणि दुःखाचाही वारा लागू देत नाही, इतका ताकदवान आहे देह. याला आठवलं की तो बाकी सगळं वजा करतो. तुकोबारायांना याची काळजी वाटते.